हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Verdict. Verdictचा मराठीत अर्थ निर्णय, निकाल, स्पष्ट मत, निवाडा, निर्वाळा, कौल किंवा अभिमत होत आहे. Verdictला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The jury was unanimous in their verdict. दुसरा वाक्य आहे, The apex court's verdict was in their favor. तिसरा वाक्य आहे, The response to the jury's verdict was one of outrage. चौथा वाक्य आहे, She called the verdict a victory of truth over falsehood.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.